सुंदर ते ध्यान उभा विठेवरी, करकटेवरी ठेवून या, तुळशार गळा कासे पीतांबर, आवडी निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी वस्त्रमाळे विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. तुळशार गळा कासे पीतांबर, आवडी निरंतर हेची ध्यान. देवाचे हे द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्तीचारी साधिला. हरिमुखे हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. देव संवेदे जाण शास्त्र कारण, आचराही पुराण हरिशी गाती. मंथुनी नवनीता तैसे घे अनंता, भाया व्यर्थ कथा सांडी मार्ग. ते करी आत्मा जीव शिव समा, वाया तू दुर्गमान घाली मन. ज्ञानदेवा हरिया वैकुंठ, भरला दाट हरी दिसे. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. योग याग विधी एने नोही सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. भावे विना देव न करणे संदेह, गुरुविन अनुभव कैसा कळे. कपे विना दैवत दिल्या विना प्राप्त, गुते विना हित कोण सांगे. ज्ञानदेव सांगे दृष्टाची मात, साधूंचे संगती तरुणोपाय. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. साधुभूत झाला तुहरोनिया ठेला, ठाईच मुराला अनुभव. कापुराच्या वाती उजळल्या ज्योती, ठाईच समाप्ती झाली तैसे. मोक्ष रेखी आला भाग्य बिन तला, साधूंचा केला हरिभक्त. ज्ञानदेवा गोडी संगती सजनी, हरिदिशे तनिवनी आत्मतत्वी. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. पर्वताप्रमाणे पातक करणे, मालिक होणे अभक्तासी. नाही ज्यासी भक्ती तो पतित भक्त, हरिशी न भजत दैवत. अनंत वाचाळ बरळते बरळ, जय पंच गोपाळ पावी हरी. ज्ञानदेवा प्रमा आत्महानिदान, सर्वागती पूर्ण एक नाही. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. मुखविन जप न श्वास मान. संताचे संगती म्हणता जगती, आगावा श्रीपती निपंथी. रामकृष्ण वाचा भावाची वाचा, आत्मदोष वाचा राम जप.
एक तत्व नाम साधिते साधन, द्वैताचे बंधन बाधिते. नामामृत गोडी वैष्णवा लादली, योगिया साधली जीवनी कळा. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, उद्धवा लाभला कृष्णदासा. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. विष्णुविन जप व्यर्थाचे ज्ञान, रामकृष्ण मन नाही ज्याचे. उपजुनी कंटा नेनदूत वाटा, रामकृष्ण पैठा कृष्णमय. द्वैताचे साधने गुरुविन ज्ञान, तयागेचे कीर्तन धरेल नामे. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान, नाम पाठ मौन प्रपंचाचे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, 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 राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी हरी. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, तिथ नाही नामी तरीची व्यर्थ. नामासी मुख तो नर पापिया, हरिसिन धावया न पवे कोणी. पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक, नामे तिन्ही लोक उद्धरती. ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे, परंपरा त्यांचे कुळशोध. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरी उच्चारणे अनंत पापराशी, जातील लयाशी क्षण मात्रे. दोन अग्नी मिळे समरस झाले, तैसे नामे केले जपता हरी. हरी उच्चारण मंत्र पै अगाध, बळे भूत बाधा भेने तेथे. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ, न करवे अर्थ उपनिषदा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. तीर्थव्रत नियम भारवे नसेती, वायाची उपाधी करीत जना. बाहुबळे आकळे एरविना कळे, करतळी आवळे तैसा हरी. पर्या सर्वा घेत भूमीवरी, यत्न परोपरी सानंद ऐसे. ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण, दिसले संपूर्ण माझ्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. समाधी हरीचे समसुखे विन, न साधिल जाण द्वैत बुद्धी. बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे, एका केशी राजे सकळ सिद्धी. वेदी सिद्धी निधी अवघी सोपाधी, जो त्या परमानंदी मन नाही. ज्ञानदेवी रम्य रम्य समाधान, हरीचे चिंतन सर्व काळ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
नित्य सत्य मित हरिपाठ ज्यासी, कळी काळ त्यासी न पाहे दोषी. रामकृष्ण उच्चार अनंतरासी तप, पापाचे कळप पडती पुढे. हरी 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 मंत्र शिवाचा, म्हणती जे वाचा तया मोक्ष. ज्ञानदेवा पाठ नारायण नाम, पाविजे उत्तम निजस्थान. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. एक नाम हरी द्वैत नाम दुरी, अद्वैत खुसरी विरळाने. समबुद्धी घेता समान श्रीहरी, समदमावरी हरी झाला. सर्वागटी राम देहादी एक, सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी. ज्ञानदेवाचे ते हरिपाठी नेमा, मागिल्या जन्मा मुख झालो. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. हरिबुद्धी जपे तो नर दुर्लभ, गाठीशी सुलभ रामकृष्ण. रामकृष्ण नामे उन्मानी साधिली, तयासी लाभली सकळ सिद्धी. सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठी आले, प्रपंच निवाले साधू संगे. ज्ञानदेवी नाम रामकृष्ण ठसा, एनी दस दिशा आत्मा राम. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, पवित्रच होय देह त्याचा. तपाचे सामर्थ्य तपनिला मुप, चिरंजीवी कल्प वैकुंठी नांदे. मातृ पितृ भ्रात्रा सगोत्रा पार, चतुर्भुज नर होऊन ठेला. ज्ञान गुण गम्य ज्ञानदेवा लाधले, निवृत्तीने दिजले माझ्या हाती. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन, हरिविन संत नेने काही. कायारा लादले वैकुंठ जोडले, सकळे घडले तीर्थाटन. मनोमार्गे गेला तो तेथेची मोकला, हरिपाठी श्रावला तोची धन्य. ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी, रामकृष्ण आवडी सर्व काळ. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. जय विठोबा रखुमाई, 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 जय विठोबा रखुमाई. हरे हरे नाम संकीर्तन वैष्णवांची जोडी, पापे अनंत कोटी गेली त्यांची. आनंद जन्मी जय तप एक नाम, सन्मार्ग सुगम हरिपाठ. योग याग क्रिया धर्मादि माया, गेले ते विलया हरिपाठे. ज्ञानदेवी आज्ञा याग क्रिया धर्म, हरिविन नेम नाही दूजा. हरिविन हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करे.
वेदशास्त्र प्रमाण श्रुतीचे वचन तोच नारायण जपा. तप कर्म हरिविना धर्म वावगतीस कर्म व्यर्थ जाय. परिसाठी केले ध्रुवंताचे ठेले भ्रमर गुंतले शून्य पैके. ज्ञानदेवी मंत्र हरिनामा छत्र यमे कुळगोत्र वर्जिले. हरिमुखी मना हरिमुखी मना पुण्याची गणना कोण करी. काळवेळ नाम उच्चरिता नाही दोन्ही पक्ष पाही उद्धरती. रामकृष्ण नाम सर्वदोषा हरण जडजीवा तारण हरी एक. हरिनाम सार जीव या नामाची उपमाच देवाची कोण वाणी. ज्ञानदेवी सांग झाला हरिपाठ पूर्वचा वैकुंठ मार्ग सोपा. हरिमुखी मना हरिमुखी मना पुण्याची गणना कोण करी. नित्यनेम नामी ते प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभ तया जवळी. नारायण हरी नारायण हरी भक्तिमुक्ती चारी घरी त्यांच्या. विन जन्म नरकाची पैदाना यमाचा पाहुणा प्राणी होय. ज्ञानदेव पुसे नैवेद्यसे ताट गगनावनी वाड नाम आहे. हरिमुखी मना हरिमुखी मना पुण्याची गणना कोण करी. 7 5 3 दशकांचा मेळा एकत्वी कळा जावी हरी. तैसे नवे नाम सर्वमार्ग वरिष्ठ येथे काय कष्ट न लगती. आजपा जपणे उलट प्राणाचा तेथेही मनाचा निर्धार वर्ते. ज्ञानदेवाजीने नामे विन व्यर्थ रामकृष्ण पंथ क्रमी येला. हरिमुखी मना हरिमुखी मना पुण्याची गणना कोण करी. जाणी जप तप कर्म क्रिया नेम धर्म सर्वार्थी राम भाव शुद्ध. न सोडी रे भाव न टाकी रे संदेहो रामकृष्ण ठावो नित्य फोडी. जात बीत गोत कुळशीळ मात भजे का त्वरित भावनायुक्त. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी वैकुंठ भुवनी घर केले. हरिमुखी मना हरिमुखी मना पुण्याची गणना कोण करी. जाणीव नेणीव भगवंत ही नाही हरी उच्चारणी पाही मोक्ष सदा. नारायण हरी उच्चार नामाचा तेथे कळी काळाचा रीत नाही. तेथील प्रमाण नेनवे वेदांसी ते जीवजंतूसे केवी कळे. ज्ञानदेवा फळ नारायण पाठ सर्वत्र वैकुंठ केले असे. हरिमुखी मना हरिमुखी मना पुण्याची गणना कोण करी. एकत्व नाम धरी मना हरीची करुणा येईल तुझे. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद वाचे सद्गत जपे अधि. नाम प्रते तत्वा नाही रे अन्यथा पायानिक पंथा जाशी जनी. ज्ञानदेवा मौन जपमाळा अंतरी धरुणी श्री हरी जपे सदा. हरिमुखी मना हरिमुखी मना पुण्याची गणना कोण करी.
हरे सर्व सुख गोडी साक्षात उघडी, रिकामा दगडी राहू नको. घाटिका व्यवहार सर्व संसार, बाहेर धार हरिवेन. नाममंत्र जप कोटी जाईल पाप, कृष्ण नाम संकल्प धरुणी राहे. निजवृत्ती काढी सर्व माया तोडी, इंद्रिया सवडी लपू नको. तीर्थवरती धाव धरी रे करुणा, शांती दया पाहुणा हरी करी. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. नामदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, समाधी संजीवन हरिपाठ. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरे ते. न लगती सायास दैवनांतरा, सुखे तो घरा नारायण. ठाईच बैसोनी कराय कचित, आवडी अनंत आळवावा. रामकृष्ण हरी vitthal केशवा, मंत्र हा जपावा सर्व काळ. लाविनानिक असा पै साधन, वाहत शान विठोबाचे. तुकामणी सोपी आहे सर्वाहुनी, शहाणात ध्वनी घेत येत. न लगती सायास दैवानंतरा, सुखे तो घरा नारायण. देवाची ही द्वारी उभा क्षण भरी, कोणी मुखी चारी साधिल्या. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करे. आसोनी संसारी जीवे करी, वेदशास्त्र बारी बाह्य सहजा. ज्ञानदेव म्हणे व्यासाच्या खुना, द्वारकेचा राणा पांडवा घरी. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करे. ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम. हरी हरी. सत्यगुरु राये कृपा मज केली, परिणाई घडली सेवा काही. सापडले वाटे जाते गंगा स्नान, मस्तकी तो जाना ठेला कर. भोजना मागते पावशर, पडिला विसर स्वप्ना माती. काय कळे उप जलांतराया, म्हणून या काय त्वरा झाली. राघव चैतन्य केशव चैतन्य, सांगितले खून मालिकेचे. बाबाजी बोले सांगितले नाम, मंदिरा राम कृष्ण हरी. माघ शुद्ध दशमी पाहुनी गुरुवार, केला अंगीकार तुका म्हणे. सापडले वाटे दसंग स्नान, मस्तकी तो जाना ठेवला कर.
माझी मनीचा धरुणी भाव, तो करी उपाव गुरुराव. आवडीचा मंत्र सांगितला सोपा, जन्मे गुंफा कोठे काय. राधी पुढे का उतरले पार, हा संसागर साधू संत. जाणत्या नणत्या ज्याची आवडी, उतार सांगडे तापेरी. तुका म्हणे संते दाखविला तारू, कृपे तसा गुरु पांडुरंग. आवडीचा मंत्र सांगितला सोपा, जन्मे गुंफा कोठे गाई. घालून भार राहिलो निश्चिंती, निर्मिले संते विठोबासे. लावून हात कोळीला माता, सांगितले चिंता न करावी. कटिकर साम चरण साजिरे, राहिले विवरे तरी उभा. खुंटले सायास अनेका जीवा, धरिले केशवा पाय तुझे. तुझ वाटे आता ते करी आनंदा, तुका म्हणे संता लागे माझे. लावून हात कोळीला माता, सांगितले चिंता न करावी. माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणची देव होय गुरु. माडी भाव पुरवी वासना, अंती त्यापणा पाशण्यावे. मागे पुढे उभा राही सांभाळीत, आलिया घाट निवाराया. योगक्षम ज्यांचे झाले जड भारी, पाठदावी करी धरुणिया. तुका म्हणे नाही विश्वास ज्या मनी, पहावे पुराणे विचारोनी. पडे भाव पुरवी वासना, अंती त्यापणा पाशिन्यावे. आदिनाथ उमा बीज प्रगटले, मच्छिंद्र लाभले सर्वसुख. तेची प्रेम मुद्रा गोरक्षाशी दिदली, पूर्ण कृपा केले गहिनीनाथा. वैरागे तापला सप्रेम निवाला, ठेवा तू लादला शांती सुख. द्वंद निशंक विचारता मही, सुखानंद हृदयी स्थिरावला. विरक्तीचे पात्र अनुनयाचे मुख, देऊनी सम्यक अनन्यथा. सुवृत्ती गहिनी कृपा केली पूर्ण, पुढे हे पावन पृथ्वी नामे. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्षे वळला गहिनी. गहिनी प्रसादे निवृत्ती दातार, ज्ञानदेवा सार तोजविले. मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्षे वळला गहिनी प्रती. अवघे विचित्रे लोके आनंदाच्या, त्या चरणी जगन्नाथा चेत ठेले. माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, अनाथाचा नाथ जनार्दन. एका जनार्दनी एकपणे उभा, चैतन्याची शोभा शोभतसे. माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, अनाथाचा नाथ जनार्दन. अवघाची संसार सुखाचा करीन, आनंद भरीन तुम्ही लोक. जाईन गे माये त्या पंढरपुरा, भेटेन माहेर आपुलिया. सर्व सुकृतांचे फळ मी लाहीन, क्षम मी देईन पांडुरंग. जाईन गे माये त्या पंढरपुरा, भेटेन माहेर आपुलिया. बाप रखमादेवीने विठ्ठलाच्या भेटी, आपल्या सुसाठी करून ठेला. जाईन गे माये त्या पंढरपुरा, भेटेन माहेर आपुलिया. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
झाले समाधान तुमचे. हेचे दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. गुण गायन आवडी याची माझी सर्व जोडी. न लगे मुक्ती धन संपदा संत संग देई सदा. गुण गायन आवडी याची माझी सर्व जोडी. तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी. गुण गायन आवडी याची माझी सर्व जोडी. जय vitthal जय हरी vitthal जय vitthal जय हरी vitthal. बोलिलेले कोरे वेडी वाकुडे उत्तरे करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध नाही विचारिला अधिकार म्या आपुला. करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पै किंकारा. करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम. झाले समाधान तुमचे देखिले चरण. आता उठावेसे मना येत नाही नारायण. सुरवारिकपणे एके सापडे लेकेने. आता उठावेसे मना येत नाही नारायण. तुका म्हणे भोग गेला निवा दिला लाग. आता उठावेसे मना येत नाही नारायण. म्हणून आरती चक्रपाणी ओवाळी आजी पुरले नवस धन्य काळा दिवस. पहा पाहून सकळा तुम्ही पुण्यवंत बाळा. आजी पुरले नवस धन्य काळा दिवस. तुका वाहे टाळी उभा सानिध जवळी. आजी पुरले नवस धन्य काळा दिवस. प्रेमे सतन आरती गोविंदाचे ओवाळीते. धन्य धन्य त्रिलोचन नित्य करते अवलोकन. बाळा पुढा आणि मुग्धा ओवाळीती परमानंदा. धन्य धन्य त्रिलोचन नित्य करते अवलोकन. नाम म्हणे केशवासी तेथे राहिलो तटस्थे. धन्य धन्य त्रिलोचन नित्य करते अवलोकन. पुंडलिक वरदेवरी vitthal श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. हरी हरी.
रामकृष्ण हरी. श्री क्षेत्र पिंपळगाव, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड येथे दररोज संध्याकाळी 6:45 वाजता लाईव्ह हरिपाठ असते. त्यासाठी सर्वांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. 21 जण लाईव्ह आहेत, त्या सर्वांनीच पांडुरंगाचं दररोज संध्याकाळी 6:45 वाजता हरिपाठ ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. रामकृष्ण हरी. भेटूया पुढच्या दिवशी.